श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातली चौथी ओवी बघणार आहोत. मना वासना दुष्ट कामा न येरे, मना सर्वथा पापबुद्धी नको रे, मना सर्वथा नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. या ओवीचं विश्लेषण आपण सगळ्या ऑडियन्सना इंजिनिअरिंग लँग्वेजमध्ये केलं तर अधिक लवकर समजेल, म्हणून इंजिनिअरिंग टर्मिनॉलॉजीमध्ये आपण या ओवीचा थोडासा विचार करूयात. असं आहे की जेव्हा आपण इंजिनियर लोक एखादा प्रोजेक्टचा विचार करतो, जेव्हा एखादं मशीन उभं करायचा विचार करतो, जेव्हा एखादं मोठं कन्स्ट्रक्शन करायचा विचार करतो, तेव्हा हे मशीन उभं राहण्याच्या आधी, हे इक्विपमेंट उभं राहण्याच्या आधी किंवा हा प्रोजेक्ट उभं राहण्याच्या आधी कोणाच्या तरी सुप्त अंतःकरणामधली इच्छा, ती त्याची वासना त्याच्या आतमध्ये निर्माण होते की आपण असा कुठला तरी एखादा प्रोजेक्ट टाकला पाहिजे. मग या वासनेला जेव्हा स्वस्थता राहत नाही तेव्हा ती वासना त्याच्या बुद्धीला चालना द्यायला लागते आणि मग त्याची बुद्धी निर्णय घेते की हो, आपल्याला हा प्रोजेक्ट टाकला पाहिजे. आणि मग बुद्धी त्याच्या दृष्टीने विचार करू लागते की नेमकं आपल्याला काय करायचं आहे. मग त्याची ती सुप्त असलेली वासना बुद्धीच्या अनुषंगाने पेपरवर यायला सुरुवात होते. मग आपण पेपरवर तो प्रोजेक्ट रिपोर्ट बनवत, आपण त्याच्यासाठी लागणारा फायनान्स उभा करू, मग आपण त्याच्यासाठी लागणारे इंजिनिअरिंग ड्रॉइंग तयार करायला सुरुवात करू. तेव्हा खरं तर दृश्य जगामधली कुठलीच गोष्ट निर्माण झालेली नसते, त्या प्लांटच्या साईटवर काही देखील उभं राहिलेलं नसतं, पण मनुष्याच्या अंतःकरणातून त्याच्या बुद्धीला मिळालेली चालना आता हळूहळू पेपरवर यायला लागलेली असते. मग त्या पेपरवर आपण जेव्हा ते सगळे इंजिनिअरिंग ड्रॉइंग उभे करत असतो तेव्हा कुठल्या तरी कोडचा रेफरन्स घेऊन ती इंजिनिअरिंग ड्रॉइंग बनवत असतो बघा. मग आपण त्या कोडचे सगळे फॉर्म्युला, आपण त्या कोडमध्ये असणाऱ्या सगळ्या रिक्वायरमेंट या आपण या ड्रॉइंगमध्ये अंतर्भूत करत असतो की जेणेकरून एखाद्या मान्यता प्राप्त कोड प्रमाणे आपलं इक्विपमेंट उभं राहावं. बरोबर आहे की नाही? एक्झॅक्टली समर्थ आपल्याला या मनाच्या ओवीमध्ये हेच सांगतायत की मनुष्याच्या जन्माचं खरं कारण जर श्रोते काही असेल मित्रांनो, जर काही कसल्या कारणामुळे मनुष्य जन्माला येत असेल तर तो वासनेच्या पोटीच जन्माला आलेला असतो. ही वासना त्याच्या अंतःकरणामध्ये त्याला निरनिराळ्या कर्मांना भाग पडत असते. मग ही वासना त्याच्या अंतःकरणामधून जेव्हा वाहू लागते तेव्हा तिचं सगळ्यात पहिलं प्रथम डेस्टिनेशन हे बुद्धीचं असतं.
आणि मग बुद्धी त्या वासनेला कर्माच्या दिशेने प्रवृत्त करायला सुरुवात करते. ती त्याच्यावरती विचार करते, चिंतन करते, एखाद्या गोष्टीचं प्लॅनिंग करते, नियोजन करते आणि कशा पद्धतीने ती गोष्ट त्या वासनेची तृप्ती या देहाला करून देता येईल ह्याचा विचार बुद्धी करत असते. आणि मग ही बुद्धी त्या गोष्टीला जाताना फक्त एकच सतत विचार करत असते की हे बरोबर आहे का चूक आहे. आणि जर त्याचा सत्सद विवेक बुद्धी त्या एखाद्या चुकीच्या गोष्टीला देखील जर बरोबर म्हणत असेल तर त्याप्रमाणे त्याच्या हातून चुकीची कर्म घडत असतात. मनुष्याच्या बाबतीमध्ये देखील एखाद्या इंजिनिअरिंगच्या प्रोजेक्ट प्रमाणेच कृती घडत असते. मग आपली ही वासना तयार कशातून होते? आपल्या मागच्या कर्मांमधूनच ही वासना तयार होत असते. आपण ज्या केलेल्या चुकीच्या गोष्टी आहेत त्यातूनच ही वासना तयार होत असते. त्यामुळे वासना आणि कर्म हे एकमेकांशी प्रपोर्शनेट आहेत. त्यामुळे आपण जसा विचार करू, आपण जशी कृत्य करू, आपण जसं सत्संग धरू, आपण जसा सद्ग्रंथांचं वाचन करू, आपण जसं नामस्मरण तयार करू, त्याप्रमाणेच मनुष्याच्या अंतःकरणातली वासना तयार होत असते. जर आपण एखाद्या चुकीच्या मित्रांबरोबर राहिलो, एखादा तंबाखू खाणारा मित्र आहे त्याच्याबरोबर राहिलो की त्याच्या नकळतपणे संगतीमध्ये आपण गेलं की आपल्याला देखील तंबाखू खाण्याची इच्छा निर्माण होते. त्यामुळे समर्थ माऊली सांगते की तुम्ही पहिले तुमच्या वासनेवरती काम करा आणि आपल्या मनामध्ये दुष्ट कामनेची वासनेमध्ये आपण जाणार नाही याची काळजी घ्या. आपण जर दुष्ट कामनेच्या वासनेमध्ये गेलो नाही तर आपल्या हृदयामध्ये नेहमी चांगल्या गोष्टींचीच वासना वाहण्याचा प्रयत्न करेल. आणि ज्या वेळेला जर एखाद्या हातून चुकून कुसंगतीमध्ये जर तो मनुष्य पडला असेल तर त्याच्या अंतःकरणामध्ये देखील त्याच गोष्टींचा विचार चालू राहतो आणि मग त्यामुळे त्याची बुद्धी देखील पापी होऊन जाते. आणि त्यामुळे समर्थ म्हणतात की मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मूळ वासनेमध्ये आहे, तिथून बुद्धीमध्ये ते आलं आणि त्यामुळे तिथं देखील ते त्याला ते थांबवायचा प्रयत्न करतात की भले तुझी वासना जन्मोजन्मीची तुझ्या हातामधली नाहीये, अनंत जन्मांची वासना घेऊन तू जन्माला आलायस. त्यामुळे वासनेचं शुद्धीकरण हळूहळू होणार. एकदा नाम घेतलं म्हणून काय लगेच तुझी सगळी वासना वाहून जाईल असं नाही. त्याच्यासाठी देखील तेवढीच तपश्चर्या गरजेची आहे. पण तू तुझ्या बुद्धीच्या जवळ आल्यानंतर तरी तिला थांबव की अरे जरी ही माझी वासना असली तरी मी मात्र पापाचरणाला जाणार नाही, या चेक पॉइंटला तरी त्याला तू थांबवू शकतोस. आणि जर तिथंही जर तू त्याला थांबवू शकला नाही तर या बुद्धीच्याकडून जर देखील एखादी पापकर्म करण्याची जर वासना पुढे वाहत असेल तर त्याला एखाद्या कोडचा रेफरन्स दे, त्याला एखाद्या नीतीचा रेफरन्स दे आणि सतत विचार की संतांनी सांगितलेल्या मार्गाला हे शोभून दिसतंय का, माझ्या रामाला हे शोभून दिसतंय का, माझ्या रामाला हे योग्य वाटेल का, माझ्या महाराजांना हे योग्य वाटेल का. आणि ज्या वेळेला आपल्या मनामध्ये सतत असा विचार चालू राहील त्यावेळेला जरी अंतःकरणात पाप वासना असली, जरी बुद्धी पापभ्रष्ट झाली तरी देखील या संतांचे आदर्श, या रामाचा आदर्श समोर ठेवला तर मना सर्वथा नीती सोडू नको हो. हा शेवटचा चेक पॉइंट समर्थ माऊली आपल्याला या ओवीमध्ये सांगतेय. आणि एकच गोष्ट आपल्याला सांगते की या जन्मामध्ये नेमकं तुला काय घेऊन जायचं ह्याच्यापैकी. तो अलेक्झांडर मेला ना, त्यावेळेला त्यांनी आपले दोन्ही हात बाहेर काढून मोकळे ठेवायला सांगितले. तो म्हणाला, मी सगळं जग जिंकायचा प्रयत्न केला, एवढी अपार संपत्ती कमवली, पण माझ्याबरोबर याच्यातलं एक छदाम देखील येऊ शकणार नाहीये. हा अंतरी सार विचार जो ठेवेल की माझ्याबरोबर नेमकं ह्याच्यातलं काय येणार आहे, तर ह्याच्याबरोबर माझ्यातलं काही येणार नाहीये. फक्त या जन्मामध्ये केलेले चांगल्या कर्माचे संस्कार हे माझ्याबरोबर येणार आहेत, तेच माझ्या चित्तामधल्या वासनेला सद्वासनेमध्ये परावर्तित करणार आहेत. आणि त्यामुळं मित्रांनो, चांगल्या मार्गाने, चांगल्या नीतीने, चांगल्या उपासनेने, चांगल्या गुरुच्या हाताखाली राहून आपल्या जन्माचं सार्थक करा, अशा या ओवीचा अर्थ आहे. श्री.